तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि मी आज इले सड्यार. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूक माझ्या भरपूर असा जंगल आहे आणि ह्या जंगल आजपर्यंत आम्ही खूप प्रेमान जपलेला असा जंगल आहे. तर हे दिसतं ते मळलेले पायवाटे आपल्या. तर हे पायवाटे कितीही जरी म्हणजे कराड जो असता आपला गवत तर वाढला तरी हे पायवाटे असेच मळलेले राहतात. आणि पायवाटेच्या दिशेने तुम्ही निघालात तर तुम्ही नक्कीच वस्तीच्या ठिकाणी पोचतालात. तर वाटेतच जाता जाता आपल्याक मिळाली ती जांभळा म्हणजे जांभूळ. तर हे जांभळाचं झाड अतिशय आम्ही लहान असल्यापासून आम्ही ह्या बघत इलेलो आणि अतिशय एकदम असा घनदाट ह्या जांभळा हेका लागतात. आणि ह्या जांभळाची जांभळा जेनी जेनी खाल्लेली आहेत त्यांनी नक्कीच माका कमेंट करून ह्या व्हिडिओमध्ये सांगा, कारण प्रत्येक जणाचं बालपण ह्या जांभळीनी खाली इल्याशिवाय गेलेला नाही, ही माका खात्री आहे. आणि आता आपण निघालो पुढे वस्तीच्या ठिकाणी. तर वस्तीच्या ठिकाणी जाता जाता आपल्याक मिळाली आहेत वाटेत करवंदा. तर ह्यो मंडळी असा आपलो कोकणी रानमेवो जो रानातच तुमका मिळतलो आणि ह्यो आता बाजारात तुमका विकत घेऊक मिळताच, पण विकत घेण्यापेक्षा ह्यो स्वतः पायपीट करून ज्यावेळी आपण खातो त्यावेळी तर खूप अतिशय म्हणजे मनाक समाधान असतं की मी जंगलात इलय आणि ही करवंदा काढलंय आणि खालय. त्यावेळी आपल्या खरो अर्थ कळता की ह्या कोकणी रानमेव्याचो. तर एक करवंद काढलंय आणि दादाक दिलंय, म्हटलं खाऊन बघ कसा लागता. तर तेका तर खूप आवडलाच. पुढे तोपर्यंत इशल्यान दुसरी झाड बघितल्यान म्हणता हय खूपच होत, म्हणून ते पुढे गेलंय, म्हटलं तुमका ही पण दाखवूया. आणि प्रत्येक झाडीवरती करवंदा जी असतात ती सगळीच गोड असतात असं नसतं, खंयचीच आंबट असतली तर खंयची गोड असतली, ती आपण पहिली थोडी खाऊन बघूची असतात आणि मग आपण ती घ्यायची. आपल्याक नको असली तर आपण पुढे जाऊ शकतो आणि दुसरीकडे ती घेऊ शकतो, कारण हय बरीचशी अशी झाडी आहेत जी करवंदा भरपूर लागलेली आहेत मोठ्या प्रमाणात. आणि ह्या जा दिसता मा ही वरती इल्यानंतर टापेवरती एक आपल्या गावात अशी खरी आहे. तर त्या खरी तुमका मी आता कशाक दाखवतोय तर नंतर पावसाच्या वेळी ह्या कसा पोझिशनला असता ह्या आपल्याक दिसत नाही. ह्यावेळी पूर्णच्या पूर्ण पाणी असतं इकडे आणि पूर्ण पॅक झालेलं असतं पाण्याने, त्यामुळे आपल्या खाली किती खोल हा किंवा त्या खरीची पोझिशन काय आहे ह्या आपल्याक बघू शकत नाही, म्हणून मी आता तुमका दाखवतोय. आणि ही सगळी मंडळी आता निघाली या वस्तीच्या ठिकाणी, म्हणजेच आम्ही आता जातो खंय तर सुनील काकाच्या घराकडे. तर इशलो येता पाठसून डोक्यावर घेऊन आपलो चललो. तर ही दुसरी खरी, तर ही खण अशी मारलेली असता जेणेकरून प्राण्यांका पाणी आणि आपल्या जीवनशैलीक लागणारा पाणी ह्या त्या त्याच्यासाठी ही खर असता. म्हणजे ही आता तुम्ही बघा किती खोल हा. पावसात मी तुमका ही दाखवतलंच हे व्हिडिओ, कारण ज्यावेळी पाऊस पडता त्यावेळी ही पूर्ण पॅक असता आणि ह्या पाणी कदाचित दिवाळी किंवा दिवाळीच्या आधीपर्यंत ह्या पाणी अवेलेबल असता आणि अतिशय चांगला पाणी असतं आणि एकदम स्वच्छ असता, जेणेकरून प्राण्यांची ताण भागली जाता. या ठिकाणी आजूबाजूच्या जंगलातले सुद्धा प्राणी येऊन पाणी पित असतले शंभर टक्के. तर थोड्याच क्षणात ही इली पुढे समोर बोकडा.
आणि म्हटलं त्यांका बघू थोडा आणि पुढे जाऊया आणि पुढे जाऊया म्हणून मी थोडं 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 त्यांच्या जवळ जात पुढे होते. तोपर्यंत त्यांच्या लक्षात इला की ह्यो कोणतरी अनोळखी म्हणून ती माझ्याकडे बघूक लागली. तर मी म्हटलं हयच थांबया ना ती वाट धरतली. आणि तसाच झाला. एकान जशी पळाक सुरुवात केल्यान तशी पाठोपाठ त्याच्या सगळे आपापल्या घराक पळाली. तर म्हटलं आता यांच्याकडे काय पाटणं जाण्यात मजा नाही म्हणून कॅमेरा परतलंय आणि गेलंय डायरेक्ट सुनील काकाच्या घराकडे. तर ह्यो सुनील काकाचा झील वाटरच वाट बघित उभो होतो आणि इथल्यान तात्काळ कुत्रे होते असा मात्र सुनील आपल्या रिंगणाचा ताबो घेतल्यान आपल्या आयडियाशीर साखळी बनवून.
लाईट नाही चांगली.
तर थोड्या वेळान ही बोकडा आणि परत आपल्या घेताना हय दिसतत. तर हय आपल्या सुनील काकान लावलेलो माड, त्याच्यावर लागलेली अडसरा मस्तपैकी आणि मस्त अशी माडाची चुडतं वाऱ्याच्या ह्याच्यात डोलताना आपल्या हय दिसतात. वारं हय मोठ्या प्रमाणात असता, पावसात येशात तर ह्याच्यापेक्षा वारो असता. म्हटलं आजूबाजूचा तुमका निसर्ग पण दाखवूया, पण पावसात तुम्ही बघितला लो निसर्ग ह्यो खूप अप्रतिम असतलो. आणि ह्या आताच्या वेळेस आपल्या मे महिन्याच्या एंडिंगमध्ये ह्या आपल्याक दिसता. तर हय असे काही व्ह्यू आहेत जे हय ना आपल्या कर्ली नदी दिसता, म्हणजेच जो संगम हा, संगमाक जी गेलेली कर्ली नदी हा ती आपल्या हय दिसता. तरी तुम्ही बघू शकता समोर कर्ली नदीची खाडी आणि ह्या आजूबाजूक मस्त असा हिरवागार निसर्ग. तर मंडळी पाठी आपल्या ह्या निसर्गाच्या दिसता ह्या सुनील काकाचा घर आणि ह्यो सगळ्यात जो मोठो माडा, त्या माडावरच.